संभाजी महाराजांचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा नमो पार्वती पते.
आपण रोड चुकीचा घेतला.
मित्रांनो, आमचं आता गणेशपुरी आणि वज्रेश्वरी ठिकाण फिरून झालं आहे. आता आम्ही भिवंडी तालुक्यातील मरोडे गावातील छत्रपती शिवाजी महाराजांचं नवीन मंदिर तयार झालं आहे, तिथे आलो आहे. तर तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि गणेशपुरी आणि वज्रेश्वरीचा व्हिडिओ, गणेशपुरी आणि वज्रेश्वरीचा व्हिडिओ याच्या पहिला व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. आणि इथे येण्यासाठी तुम्ही जास्त करून प्रायव्हेट गाडीच घेऊन या, कारण खूप आतमध्ये गावामध्ये मंदिर आहे. आणि जर स्टेशनने येत असाल तर भिवंडी स्टेशन इथे जवळ आहे. स्टेशनवरून म्हणजे 2-3 गाड्या चेंज करावेच लागतील ना रे, म्हणजे खूप आतमध्ये गावामध्ये मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये. चला आता बघा मित्रांनो, आज संडे असल्यामुळे पब्लिक बघा किती आहे. हे बघा बाहेरचा परिसर बघा.
करून त्याला पळायचं.
हे बघा लई महादेव यांचा स्टॅच्यू बनवला इथे, पुतळा. आणि इथे चप्पल काढण्यासाठी स्टँड आहे. तर या साईडला बघू शकता आपले महादेवांचे स्टॅच्यू बनवला आहे, मूर्ती. आणि या साईडला चप्पल काढू शकता तुम्ही. संडे असल्यामुळे गर्दी बघा किती आहे मित्रांनो. आणि एक नंबर असं मंदिर बनवलं आहे. हे बघा, मेन गेट बघा केवढा आहे, प्रवेशद्वार. आणि या साईडला बघू शकता स्टॅच्यू बनवले आहेत. हे बघा मावळे वगैरे आहेत, घोडे वगैरे आहेत.
असे स्टॅच्यू बनवले तिकडे आणि किल्ल्याच्या बाहेरून सर्व गड किल्ल्यांसारखं बनवलेलं आहे. हा बघा विराज, उन्हातून आम्ही आलोय त्यामुळे खूप ऊन आहे. दुपारचं आलोय, 12 किती वाजले? 11 वाजले. हे बघा मेन प्रवेशद्वार आहे इथे आणि इथे पण असे स्टॅच्यू बनवले आहेत. या साईडला पण बनवले आहेत आणि या साईडला पण बनवले आहेत. आता आतमध्ये जाऊया. आता आतमध्ये आपण जातोय. हे बघा इथून आतमध्ये जायचं आपल्याला आणि समोरच आपल्याला मंदिर दिसेल. एक नंबर असं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा मित्रांनो,
खतरनाक. नंतर ते आश्रम आहे.
एकदम एकदम गड किल्ल्यासारखं साकारलं आहे आजूबाजूचा परिसर.
नंतर
आपल्याला वाटतं गड किल्लेच आहे तिथे. हे बघा आणि आजूबाजूला हिरवळ बनवली आहे सर्व. आता आपण मंदिरामध्ये जाऊया आणि इथे तोप ठेवले आहे बघू शकता. हे बघा इथे तोप आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊया. हे बघा मंदिराची पहिली पायरी, पाया पडतो. गर्दी बघा किती आहे.
लाईन लाईन आहे.
ही बघा लाईन बघा किती मित्रांनो, खूप सारे परत.
कोरीव काम, कोरीव काम पण खतरनाक आहे.
हे लाकडाचं आहे ना सर्व, सिमेंटचं आहे वाटतं ना.
नाही माहिती नाही. एक नंबर
संडे असल्यामुळे बघा पब्लिक किती आलंय. तर या साईडला बघू शकतात आई तुळजाभवानी मंदिर आहे. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, सूचना लिहिल्या आहेत. सभा मंडपात कोणताही सेल्फी काढू नये, म्हणजे आपण फोटो काढू शकतो पण सेल्फी घेऊ शकत नाही महाराजांसोबत, त्यामुळे फोटो काढू शकता तुम्ही, सेल्फी काढू नका. हे बघा आपल्या महाराज आहे समोर. आणि या साईडला बघू शकता मासाहेब जिजाऊ यांचे मंदिर आहे. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, मंदिराच्या चारही बाजूला म्हणजे भिंतीला अशी छायाचित्र लावलेली आहेत. महाराजांच्या जीवनाशी निगडीत अशी सर्व छायाचित्र लावलेली आहेत आणि त्याची सर्व माहिती दिलेली आहे. इकडे बघू शकता आपण, इकडे बघा संत मेळा आहे सर्व. अशी प्रत्येक छायाचित्राच्या खाली माहिती दिलेली आहे.
तर या साईडला बघू शकता मित्र, छत्रपती शहाजी राजे आहेत, त्यांची सर्व माहिती दिलेली आहे खाली. त्याच्याच पुढे गेल्यावर आपल्याला राजमाता जिजाऊ यांची फ्रेम दिसते, त्यांची पण सर्व माहिती दिलेली आहे. असे प्रत्येक फोटोच्या खाली त्यांची माहिती दिलेली आहे. तुम्ही नक्की जाऊन भेट द्या एकदा मंदिराला. याच्या पुढची फ्रेम बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाची आहे, म्हणजे पाळण्यात वगैरे घालताना. मित्रांनो अशी छायाचित्र चारी बाजूने लावले आहेत मंदिराच्या. हे बघा, इकडून त्या साईडला पण आहेत, त्या साईडला पण आहेत, म्हणजे चारी साईडने लावलेले आहेत. तुम्हाला मी फक्त दाखवतो आता. हे बघा, इथे तुम्हाला संदेश दाखवलेला आहे आणि वरती बघा इथे शिवाजी महाराज शपथ घेत आहेत. तर या साईडला बघू शकता भवानी तलवार शिवाजी महाराजांकडे देत आहे भवानी माता. हे बघा, अशी सर्व छायाचित्र लावलेली आहेत. या साईडला बघू शकता स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला आपला तोरणा किल्ला होता. हे बघा, सर्व छायाचित्रावर माहिती दिलेली आहे इथे मंदिराच्या बाजूला. तर मित्रांनो असे सर्व चारी बाजूला स्टॅच्यू लावलेले आहेत छायाचित्र. माहिती द्यायला गेलं तर दोन म्हणजे एक दिवस पूर्ण जाईल, म्हणून डायरेक्ट आम्ही तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघून घ्या. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये वापरली जाणारी सर्व शस्त्रे आहेत आणि त्यांची माहिती, वजन वगैरे सर्व लिहिलेलं आहे इथे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत सर्व.
सर्व असे फ्रेम लावलेले आहे आणि त्याच्याखाली सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला मी फ्रेमच दाखवतोय. हे बघा, ही हिरकणी आहे. कोंढाणा कर्जत पन्हाळगड मोहीम. हे शिवराज्याभिषेक सोहळा. हे बघा संभाजी महाराज इथे. तर या साईडला बघू शकता, इथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांचे फ्रेम वगैरे भेटून जातील वेगवेगळ्या प्रकारचे. आणि इथे तुम्हाला मूर्त्या पण भेटतील. हे बघा. तर मित्रांनो, मंदिरातील वातावरण बघा, एकदम भारी झालंय. मित्रांनो, आमच्या मागच्या साईडला बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आहे. आता हे बघा, चारी साईडने एकदम मस्त वातावरण आहे. आता आम्ही वरती जातोय. इकडे बघा, वरती पण जाऊ शकता तुम्ही. गड किल्ल्यांसारखं बनवलं आहे. चला आता आम्ही वरती जातोय. बघा, पायऱ्यांवरती मॅट टाकलंय, त्याच्यामुळे पाय भाजत नाहीत. दुपारचे आलो आम्ही. एकदम किल्ल्याचं लुक बनवलंय ना, एकदम तटबंदी. हे बघा, विजयदुर्ग किल्ल्यावर इलेल्यासारखं वाटतं. हे बघा, वरना व्ह्यू बघा मित्रांनो. आणि हे मंदिर बघा, आणि आज संडे असल्यामुळे गर्दी बघा किती आहे. एक नंबर. फोटो काढ रे बंड्या, फोटो वगैरे काढून घे. हे बघा, पाय खूप भाजतात इथे. तरी हे टाकलंय, मॅट टाकलंय, तरी पण खूप पाय भाजतात. तर मित्रांनो, बघू शकता चारी साईडने असं तटबंदी बनवलं आहे, पूर्ण किल्ल्यांचं लुक दिलं आहे मंदिराला. आणि खूप म्हणजे खूप छान मंदिर आहे. आपल्या महाराष्ट्रातील पहिलं मंदिर आहे हे आणि भारत देशातील दुसरं मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. हे बघा, पब्लिक बघा संडेचं किती आहे. तुम्ही पण नक्की विजिट करा एकदा इकडे. आणि आजूबाजूला बघा, संपूर्ण गार्डन लुक दिला आहे. आणि ह्या साईडला ना चारी साईडने फ्रेम लावलेत, म्हणजे शिवाजी महाराजांच्या जीवनावरती ज्या ज्या प्रसंग घडले आहेत ना त्यांची सर्व माहिती वगैरे दिलेली आहे. जर मी द्यायला गेलो तर 2-3 दिवस जातील अशी एवढी पूर्ण माहिती आहे. म्हणजे खूप मोठी फ्रेमचं हे बनवलं आहे, चारी साईडने मंदिराच्या फ्रेम लावलेले आहेत. हे बघा, आणि बाहेरचं वातावरण बघा. हे बघा, पाठच्या साईडचं मंदिर आहे आपल्या. हे बघा, पाय खूप भाजतायत. मित्रांनो, आमचं आता छत्रपती शिवाजी महाराज मंदिर तर फिरून झालं आहे. तर मित्रांनो, मंदिराचा टायमिंग आहे सकाळी 8 ते रात्री 10पर्यंत आहे. तर तुम्ही शक्यतो सकाळी 10च्या आतमध्येच या, नाहीतर संध्याकाळी 4 नंतर या. दुपारचं येऊ नका, खूप म्हणजे खूप पाय भाजतात, म्हणजे पाय पण ठेवू शकत नाही तुम्ही जमिनीवर, एवढे पाय भाजतात. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शिवछत्रपती मंदिरांचा, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि इथे शक्यतो प्रायव्हेट वाहन घेऊन या, कारण पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे तिथे. खूप म्हणजे एकदम छोटा रस्ता आहे, बाईक वगैरे रिक्षा वगैरे जातात ना, फोर व्हीलर, तेवढाच रस्ता आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःचीच गाडी घेऊन या, पब्लिक ट्रान्सपोर्ट कोणतं येत नाही इकडे. चला, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.